शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण शेतकऱ्यांच्या उपयोगी असं एक नवं व्हिडिओ आपणासमोर सादर करत आहोत. कमी श्रमामध्ये काम कसं करायचं आणि अत्यंत सफाईदारपणे कसं काम करावं, शेतीला, पिकाला वयोगटानुसार, त्याच्या वाढीनुसार वेगवेगळ्या प्रकारची खतं घालावी लागतात आणि ती खतं देत असताना थोडं थोडं खत, शेतीचं एक सूत्र शेतकऱ्याने कायम लक्षात ठेवा. शास्त्रज्ञ सांगत असतात, जमिनीला पाणी पाजू नका, पिकाला पाणी पाजा, खतं पिकाला द्या, गरजेनुसार द्या. म्हणजेच थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी, थोडं थोडं खत, सारखं सारखं खत. एक लक्षात घ्या, वाक्य पुन्हा एकदा मी सांगतोय, थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी आणि थोडं थोडं खत, सारखं सारखं खत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या कमेंट जरूर द्या. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत साधं सोपं, सर्वांना करता येईल असं आणि चार्जिंगची आवश्यकता नाही, वेगळे कुठल्याही सिस्टीमची आवश्यकता नाही, जे आपल्याकडं उपलब्ध साहित्य आहे त्यामध्येच आपण एक जुगाड बनवणार आहोत. पाहूया, जुगाड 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 खत घालण्याचं, वॉटर सोल्युबल विद्राव्य खतं सोडण्याचं सर्वांना करता येईल असं साधं सोपं जुगाड. चला तर पाहूया काय केलंय ते अगोदर मी सांगतो. पहा, यासाठी साहित्य लागणार आहे महत्वाचं 16 mm किंवा 20 mm ची लॅटरल, त्याच मापाचा 16 mm जर लॅटरल असेल तर 16 mm चा एल्बो, 20 mm ची लॅटरल असेल तर 20 mm चा एल्बो, रबरी पॅकिंग एक, तेही आपणाला दाखवतोय. चला तर मग आपण सुरुवात करूया प्रत्यक्ष चित्रामधून. आपल्या बहुतांश विहिरीमध्ये पाण्यातील मोटर आहेत. त्याला काही ठिकाणी सबमर्सिबल pump म्हणतात, काही ठिकाणी पाणबुडी म्हणतात किंवा विहिरीत पाण्यात सोडायची मोटर म्हणतात. पाहूया, पहा, हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. बघा, या ठिकाणी चित्र पाहायला मिळतंय तुम्हाला. या ठिकाणी आपल्या विहिरीमध्ये इथं विहिरीतील मोटर वरती काढलेली आहे आणि इथं बघा, हा इथं मधुकर कांबळे नावाचा एक आमचा मित्र आहे. तो मोटारीच्या बाजूला जो फुटबॉल असतो त्या फुटबॉलला एक होल पाडतोय ड्रिल मशीननं, की जे आपल्याकडं सबलाईनला होल पाडतात अशा प्रकारचं ते ड्रिल असतं, हातानेच फिरवायचं असतं आणि त्या पद्धतीचं तिथे एक तळामध्ये होल पाडतोय हे दिसत आहे. पुढं बघा, या ठिकाणी कसं पाडलेलं आहे हेही तुम्हाला पाहायला मिळेल. ही पाण्यातील मोटर आहे. या ठिकाणी बघा, इथं या ठिकाणी बघा ॲरो आहे ना, हा फुटबॉल आहे आणि इथं खाली पाईप असते आपली प्लॅस्टिकची, इथं होल पाडायचं. या ठिकाणी बघा, दिसत असेल तुम्हाला माझा ॲरो फिरतो, या ठिकाणी होल पाडायचं. हे रबरी पॅकिंग जे आपण सबलाईनला बसवतो तेच ज्या आकाराची आपली ही जी लॅटरल आहे मी दाखवतोय बघा, ही लॅटरल आहे त्या आकाराचंच आपणाला इथं रबरी पॅकिंग घ्यायचं आहे आणि हा एल्बो त्याच आकाराचा साईजचा, म्हणजे 16 mm असेल तर 16 mm, 20 mm असेल तर 20 mm. आणि ही पाईप घेत असताना मात्र एक लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, माझा अनुभव म्हणून सांगतो, थोडीशी जाड घ्या, म्हणजे आपल्या ज्या सबलाईनला जोडून आपण जॉईनर पासून पुढं ज्या ठिकाणी आपण लॅटरल जोडतो त्याच्यामध्ये जो जाड तुकडा असतो पहा, तो जाड तुकडा त्यामधली पाईप घ्यायची आणि ही अशी जोडून घ्यायची आहे. सोल्युशन लावायचं नाही, काहीही करायचं नाही. आणि इथून मग पुढं हे इथं बघा मी बांधलेलं आहे, हे असं या ठिकाणी जागोजागी 4-4 फुटावर 3-4 फुटावर असं काय करायचं आहे, बांधत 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 वरती यायचं आहे. हे पहा बांधलेलं आहे आणि पहा ते जोडलं की नंतर आपले जे टाकीमध्ये तयार केलेलं वॉटर सोल्युबल विद्राव्य खत आहे हे टाकीमध्ये, याला आपण पाण्याच्या टाकीमध्ये ते विद्राव्य खत सोडायचं. इथं नळ केलेला आहे, मोटर चालू करायची आणि मोटर चालू करत असताना केल्यानंतर हा जो इथं नॉब आहे किंवा चावी आहे ती चालू केली की या पाईपमधून बरोबर असं खाली मोटारीकडं खत जात असतंय आणि ते खत आपोआप, म्हणजे त्याला पंपाची आवश्यकता नाही, ओतायची पाणी आपण जे भरलेलं खत तयार केलेलं आहे वॉटर सोल्युबल ते spray पंपाची गरज नाही, व्हेंचुरीची गरज नाही. अत्यंत साधं सोपं सर्वांना करता येण्यासारखं अतिशय छान असं जुगाड आहे. आपण सर्वांनी करावं आणि अधिकचं उत्पन्न घ्यावं, जेणेकरून शेतकरी बांधवांनो एक लक्षात घ्या, आपण असे काही प्रयोग शेतकरी करत असतात, शास्त्रज्ञ सांगत असतात, हे आपण जरूर करावेत. बहुतांश शेतकरी करत नाहीत. कधी करायचं बघू नंतर, त्या वानराच्या गोष्टीसारखं होत. पण असं करू नका. आधुनिक पद्धतीनं किंवा स्मार्ट वर्क आपलं झालं पाहिजे, हार्ड वर्क नाही केलं पाहिजे आपण. आणि थोडं थोडं खत, सारखं सारखं खत जर कोणत्याही पिकाला पिकाच्या वाढीनुसार जर दिलं गेलं तर निश्चितपणे उत्पन्नामध्ये मात्र प्रचंड भर पडत असते. हे मात्र आपण विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. निश्चितपणे आपणाला हा व्हिडिओ आवडलेलाच असणार आहे, त्यामुळं आपण निश्चित लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि बेल आयकॉन प्रेस कराल. आमचे शाळा एके शाळा या चॅनलवर शैक्षणिक व्हिडिओ आहेत, स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ आहेत, गाणी, गोष्टी, खेळ असे हजारो व्हिडिओ आहेत, आपण जरूर पाहावेत. शेतीविषयक प्लेलिस्ट आहे, चला शेती करूया, या प्लेलिस्टमधील आपण इतरही व्हिडिओ बघा. वेगवेगळ्या लहान लहान घटकावर आपण आधी केले मग सांगितले अशा पद्धतीचे आपले आपण स्वतः शेतीमध्ये अनुभव घेतलेले असे आपले व्हिडिओ आहेत. सांगोवांगी आपला एकही व्हिडिओ नाही. निश्चितपणे कमी श्रमामध्ये अधिक चांगलं उत्पन्न कसं मिळेल या संबंधीचं आपण अनुभवावर आधारित असे व्हिडिओ करत आहोत. इतरांना पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.